बळीराजाच्या प्रेमाने, निसर्गाच्या साथीने आणि आपणा सर्वांच्या आशीर्वादाने उभा राहिलेला आविष्कार म्हणजेच वेस्टर्न बायो ऑर्गॅनिक्स. श्री कैलास शशिकांत भिसे आणि श्री अभिजित शशिकांत भिसे यांनी दोन हजार दहा साली लावलेलं हे रोपटं आज मोठा वटवृक्ष बनत चाललंय. वेल ट्रेड प्रोडक्शन आणि सेल्स टीम तसंच P G R, P G P, chelated micronutrients, speciality water solubles fertilizers इत्यादी उत्पादनांनी कंपनी समृद्ध आहे. Western bio organics company I S O nine thousand one two thousand fifteen certified असून गुणवत्तापूर्ण उत्पादनांचे उत्पादन करणे हे मॅनेजमेंटचे आद्य धोरण आहे.
नमस्कार, मी अभिजित भिसे, managing director, Western Bio Organics.
अत्याधुनिक आणि अपडेटेड उपकरणांनी युक्त अशी लॅबोरेटरी कंपनीच्या पुरेपूर क्वालिटी कंट्रोलची साक्ष देते. Raw material preparation, production quality control, filling, labelling, packing, storage आणि अखेरीस डिस्पॅच अशा मल्टिपल ऑपरेशन्समधून कंपनीमध्ये प्रॉडक्ट तयार होतो. डेली पाच मेट्रिक टन प्रोडक्शन क्षमतेनं उत्पादन तयार करणारा, स्प्रे ड्रायर टेक्नॉलॉजी असणारा चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंटचा अत्याधुनिक प्लांट कंपनीची शान आहे. येणाऱ्या काळामध्ये कृषी उत्पादनांमध्ये आणखी वैविध्यपूर्ण उत्पादनं निर्माण करण्याचा कंपनीचा मानस आहे. शेतासाठी, शेतातील प्रत्येक पिकांसाठी सज्ज असणाऱ्या वेस्टर्न बायो ऑर्गॅनिक्स कंपनीचा प्रवास हा निरंतर चालू आहे आणि तो अजून समृद्धच होत जाईल.